श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांची इच्छा पूर्ण होत. आणि आता मस्त दिवाबत्ती झालेली आहे आणि आता माझ्यासाठी मी भाजी बनवते. खरं तर आज खायला काहीच खाऊसं वाटत नाही आहे, कारण चव नाही आहे, कणकणी होते आज मला, म्हणून कांदे घेतले, डाळ घेतली थोडीशी. आणि मला मसूरची डाळ खूप आवडते, अख्खा मसूर तर अति आवडतो. तुम्हा सगळ्यांना माहिती असेल सातारा स्पेशल अख्खा मसूर. तर सगळं सामान घेत आहे आता. थोडीशी कढीपत्ता मला पाहिजे होता, पण आज कढीपत्ताच नाही घरात. खूप दिवस झालं मी काय मार्केटला गेले नाही. आणि अंशच्या पप्पा असं म्हणतात, तू कढीपत्त्याची भाजी खाल्ल्यासारखा कढीपत्ता खाते तर कशाला, तर म्हणून ते कढीपत्ता ना हल्ली आणतच नाहीत. तर आणि मी आणलं की मी ह्याला त्याला देत असते, म्हणजे सगळ्यात आधी अर्धा नेऊन आमच्या जाऊबाईंना देत असते. तर चला जाऊ द्या. आता माझी कोथिंबीर, ती कोथिंबीर मला फक्त आणि फक्त माझ्या आवडीच्या भाज्यांमध्ये आवडते, बाकी कशात नाही आवडत. आणि अंशला जर कशात दिसली ना कोथिंबीर तर तो काढून काढून बाजूला टाकतो, नाही तर ती भाजीच खात नाही. का तो कोथिंबीरला भाजी म्हणतो, म्हणून त्याला ती भाजीच आवडत नाही. तर असं मस्तपैकी अशी निवडून ठेवायची कोथिंबीर. आता ही एकदम जून आहे म्हणून मी टाकून देते. हे दांडे आहेत ते कोथिंबीरचे, नाहीतर जर कवळे असतील ना तर ते काढून बाजूला ठेवायचे आणि वाटणामध्ये टाकायचे. त्याचा सुगंध अप्रतिम असतो. आणि मी इथल्या इथंच लगेच असं कांदा साफ करून घेते. आणि मी सुरीनंच लसूण पण सोलते, का तर मला ते एकदम व्यवस्थित वाटतं. आणि सुरीनी लसूण ना एकदम पटपट साफ केला जातो. आता जास्त लसूण घेणार नाही मी, 4 पाकळ्याच घेणार. तुम्हाला मसूरची डाळ आवडते का मला नक्की सांगा, पण कधीतरी आळस म्हणून मसूरची डाळ बनवणं खूप छान आहे. तर मी आळस आल्यावरती किंवा मला भूक लागली असेल किंवा तोंडाला चव नसेल ना तर पटापटा मी हीच भाजी बनवते कायम. आता घरात बीन्सची भाजी होती, पण मी ते बीन्स बनवण्यापेक्षा सगळ्यात आधी म्हटलं हेच बनवूया, झटकीपट होईल आणि आवडीनं पण खाल्लं जाईल. तर तुम्ही अशा कधी आळस करता का सांगा मला नक्की, कारण ही भाजी बनवायला घेतली की अंश पप्पा बरोबर म्हणतात, हां हिला आलाय वाटतं कंटाळा. तर चला ह्या भाज्या आता सगळ्यात आधी मस्त धुवून घेणार. मला काय रोग आहे माहीत नाही, मला ना प्रत्येक वस्तू अशी तिरकी दिसली की तिला सरळ करायची सवय आहे. त्यानंतर भाज्या सारख्या धुवून घ्यायची सवय आहे, पण ह्याचा मला खूप त्रास होतो, कारण मग ती माझी सवय बनली आणि माझा त्रास वाढतो. तर आज व्हिडिओ शूट करायला मला जमलं आहे का मला नक्की सांगा. खरं तर खूप दिवसानंतर इतका मोठा व्हिडिओ बनवते आहे. आता आपल्याकडं वायफाय आलं आहे, त्यामुळं म्हटलं आता जरा मोठा मोठा आपण व्हिडिओ बनवायला सुरुवात करूया. आणि माझी कांदा चिरायची पद्धत माझ्या पतिदेवांना फार आवडते.
माझा कांदा एकदम बारीक चिरलेला असतो. टोमॅटो पण एकदम बारीक चिरते. मला आवडतं आणि मला लाल चुटूक असलेले टोमॅटो तर अतिशय आवडतात. आमचे पप्पा म्हणजे माझे अण्णा म्हणजे माझे वडील टमाटं म्हणायचे ह्या टोमॅटोला. तर कराडला भरपूर लोक टमाटंच म्हणतात. आता तुम्ही काय म्हणता मला नक्की सांगा. आणि लसूण आज चेचायचं नाही बरं का. लसूण खलबत्त्याच्या दांड्यानं नुसता ठेचायचा. आणि हो, मला ना कोथिंबीर चिरता अजिबात येत नाही असं अंशचे पप्पा म्हणतात. आणि भरपूर लोकांचं म्हणणं आहे की मला दम लागतो आहे. मला माहीत आहे, मला हल्ली खूपच दम लागतो आहे. तर त्याच्यावरती हे कॉल सेंटरचं काम सोडणं हाच एक उपाय आहे. पण मला ना काम सोडून मग माझं घर कसं चालणार, एकटी मी मुलाचा खर्च कसा करणार, हा प्रश्न आहे. तुम्ही म्हणाला आज हळू का बोलते, तर आज आमच्या घरी पाहुणे आलेत, म्हणजे यांच्या भावाचा मुलगा आला आहे. तो इथे शांत बसला आहे बाहेर वाचत, म्हणून मग मी हळूहळू बोलते. वाचत म्हणजे तो अभ्यास करतो आहे. तर तो पोलीस भरतीची कदाचित तयारी करतो आहे, त्यामुळे तो शांत अभ्यास करतो. तर म्हटलं त्याला कशाला डिस्टर्ब करायचं, आपण हळूहळू बोलायचं. म्हणून मी किचनमध्ये बसून, किचन ओट्याच्या खाली बसून एडिटिंग करते, का तर आवाज बाहेर पोचू नये. आणि माझं घर RK flat आहे, तुम्हाला जसं की माहितीच आहे. तर मी तिथं बसून एडिटिंग करते. आणि आता मस्तपैकी 2-3 वेळा तांदूळ धुवून घेते. खरं तर तांदूळ दुकानचे आहेत, त्यामुळं चांगले निवडावे लागतात. घाण काहीच नसते, पण आळी वगैरे असू शकते. आणि 2-3 वेळा धुवायचं कारण म्हणजे कसं पावडर मारतात ना, ते व्यवस्थित टिकून राहावं म्हणून. तर मी तरी अशा पद्धतीनंच करते. आता बऱ्यापैकी लोकं मीठ टाकतात भातात, नाही टाकत. मी पहिली मीठ अजिबात नव्हते टाकत, आता टाकते. भाजी छानपैकी परतवून घेते सगळ्यात अगोदर.
शॉर्ट व्हिडिओसाठी ही भाजी बनवली आहे मी, मस्त आहे, माझी आवडती भाजी आहे बरं काही. आणि ना कुकरचं प्रेशर पकडत नाही कुकर, म्हणून थोडंसं असं गरम होऊन देते. एक उकळी यायला सुरुवात व्हायच्या आधीच झाकण लावते, मग कुकर प्रेशर पकडतो. ही उरलेली कोथिंबीर नंतर घालेन याच्यात. खरं तर माझं ऑफिसचं काम आटोपलं आटोपलं मी पहिले भांडे घासून घेते आणि किचन धुवून घेते आणि मगच स्वयंपाकाला लागते. कारण कसं होतं ना, अंशचे पप्पा खूप खराब करून ठेवतात. अंशच्या पप्पांनी आणखीन एक गोंधळ उडवला आहे. किचनमध्ये पुन्हा कपाट आणलं, कारण त्यांनी तिथं कपाटाच्या जागी TV लावली म्हणून. आता जरा जास्त असं अवघडल्यासारखं होतं. एकतर माझे केस गळतात आणि ते किचनमध्ये केस विंचरल्यावरती अजून सगळीकडे केस होतात, त्याचा खूप त्रास होतो, सारखं झाडू मारायला लागतं मग. तर चला आता बाकीची कामं आवरून घेते. बेडशीट घालायला घेतलं होतं ते सोडलं मध्येच आणि स्वयंपाकाला लागले. तर मी म्हणत होते ना ते इलास्टिक बेडशीट घेतलेलं, ते भारी आहे हे असं, याच्यावरती बेडशीट खूप छान बसतं. आमची परी हिला शिसूला गॅलरीमध्ये सोडलं की अशी नखरे करून दाखवते. काय काय, आणि हिला इथं गोदडी ठेवली बसायला मी तात्पुरती. काय ग, खूप लवकर ॲक्टिव्ह आहे ही. त्याच्यात लिक्विड खाऊ दिला होता तिचा, असं झालं. खूप वास येतो लिक्विड खाऊचा. मला उकळी आली, शिट्टी काढून घेते बरं का मी, शिट्टी नाही घालत त्याला आधी, परत शिट्टी घालते. आता हे प्रेशर पकडेल.
तर आरतीची पूर्ण वात जळून गेली होती, थोडासा तुकडा उरला होता, तर तो मी व्यवस्थित करायला गेले आणि तो पूर्णच निघून बाहेर आला. मग आता आरतीमध्ये तर खूपच तेल होतं, म्हणून मी अगरबत्तीच्या काडीनं पुन्हा ती छोटीशी वात त्याच्यामध्ये घालत होते आणि आरती लावून घेत होते. घरात जर आरती लावली की जरासं आणि अगरबत्ती लावली की खूपच फ्रेश वाटतं असं मला तरी वाटतं. तर आता तुम्ही अंधश्रद्धाळू म्हणू नका, तर हा प्रत्येकाच्या श्रद्धेचा पण भाग असतो आणि एक मेडिटेशन म्हणून हा तुम्ही प्रयोग करून बघू शकता. तर त्यात काही वावगं नाही बरं का. आता देवाला मानणं किंवा देवाचे चमत्कार मानणं असं काही माझं म्हणणं नाही आहे. तर हे आपल्या प्रत्येकाच्या मनाची शांती, बाकी काही नाही. आपण थोडा वेळ TV कसं बघतो त्याच्याऐवजी थोडीशी पूजा अर्चा करायची, आपलं मनही शांत होतं. TV बघून एखादी सिरियल बघून टेन्शन घेण्यापेक्षा हे बरं. तर मी जास्त काही देवाला मागत नसते, सगळ्यांना सुखी ठेवायला सांगत असते आणि मेन माझं डोकं शांत ठेवायला सांगत असते, कारण मी खूप चिडचिड करते हल्ली.
तर मोबाईल व्हिडिओ काढताना ना हलण्याचे कारण म्हणजे ही मैना, ही मैना असं ट्रायपॉडला पण हलवते आणि खेळते चक्क ह्याच्यासोबत. परी लगेच अगं काय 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 नाही नाही माझ्याकडं नको येऊ, नको नको. <laughs> काय लाड करायला नुसते पाहिजे. दे हँडशेक, चावाय बिवायच नाही बाई. <laughs> ती ह्याच्यासोबत खेळते ना, ह्यालाच दूर ठेवते, नाहीतर एवढंच ट्रायपॉड आता उरले, आता परत नाही आणायचं आपण. छान पेमेंट सुरू झाल्याशिवाय यूट्यूब. आता बसेल शांत. मशीनला कपडे लावले होते आज, थोडेसेच होते बेडशीट आणि म्हणून.
तर सगळ्यात अगोदर म्हटलं कपड्यांच्या घड्या माराव्या आणि मग बेडशीट घालावं, कारण मग ते एकदा बाहेरचे कपडे वाळत घातले आणि हे कपडे इथे राहिले की राहिलेच. आणि काल पण कपडे जास्त काही नव्हते, जसं की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मी जास्त कपडे साठवत बसत नाही आणि मशीनला खरं तर शक्यतो कपडे लावतच नाही, कारण मला मशीनने धुतलेले कपडे अजिबात आवडत नाहीत, कारण मला ते असं वाटतं की स्वच्छ होत नाहीत कपडे आणि आपल्याला खळखळत्या पाण्यात कपडे धुवायची सवय झालेली असते, ती काही जात नाही. तर मळलेले जरी कपडे नसले तरी देखील मला मशीनचे कपडे मशीन धुवतच नाही चांगलं असंच वाटत असतं. तर आता तुम्ही मग म्हणाल की ज्या बायका कामं करतात बाहेर जाऊन तर त्यांनाही वेळ मिळत नाही म्हणून त्या मशीनला कपडे लावतात. तर जसे बाहेरच्या बायका कामाला जातात तसं मीही घरातनं 9 तास काम करते कंटिन्यू, तर मलाही नाही वेळ मिळत, पण नाही का ते एक माइंडसेट झालेला आहे, डोक्यात बसलेलं आहे की हां नाही स्वच्छ होत आहेत कपडे. तर पहिलं तर मी ज्यावेळेस खूपच काम करायची त्यावेळेस तर मला रात्रीचे 2-3 वाजायचे कपडे वगैरे धुवायला आणि मग झोप व्हायची नाही वगैरे, पुन्हा सकाळी चिडचिड करायचे मी.
असं खूप उद्या व्हायचं माझ्या बाबतीत. तर तेव्हाच मी खरं तर मशीन घ्यायला पाहिजे होती आणि तेव्हा घेतली नाही, मी आता मध्ये घेतली आणि तिथेही चेंगटपणा केला. मी सेकंड हँड मशीन घेतली. तर तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात मला नक्की सांगा. तर संध्याकाळच्या वेळेला उद्याची तयारी म्हणून आता ही मटकी भिजत घातली होती, तर ती अशीच ह्या चाळणीत घेते पुरण वाटायच्या आणि कढईत ठेवते हिला आणि झाकून ठेवते. खूप छान थंडीच्या दिवसात हिच्यात मोड येतात. तुम्ही ही ट्रिक नक्की, टिप्स आणि ट्रिक्स माझी तुम्ही वापरून बघा, तर तुम्हाला खरंच खूप आवडेल. कारण अशी मटकी भिजवली की खरंच खूप छान मोड येतात थंडीच्या दिवसात. आणि मला आता हे उद्या संध्याकाळपर्यंत छान मोड आलेले असतील. आज सकाळी भिजत घातली होती मटकी मी. तर बघू शकता अशी कढईत ठेवली आणि ह्याच्यावरती ज्या ज्या पातेल्यात मी मटकी भिजत घातली होती ना, तेच पातेलं मी ह्या चाळणीवरती झाकण घालते, म्हणजे मस्तपैकी अशी गरमी तयार होईल. कारण चाळणीच्या खाली कढई आहे छोटीशी एक, आणि आता हे भांडं वरून आणि घालणार म्हणजे एकदम हीट तयार होणार आणि त्याने एकदम छान असं मटकी भिजणार आणि मोड पण छान येणार उद्या संध्याकाळपर्यंत. तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कॉमेंट करायला विसरू नका व्हिडिओ कसे वाटत आहेत. आत्तापर्यंत मला जसं सपोर्ट केला तसं इथून पुढेही करत राहा आणि कुठं जिथं चुकल तिथं प्लीज मला सांगा, उगीच छान आहे व्हिडिओ असं म्हणू नका. तर चला बाय बाय, भेट.